सुप्रभात मंडळी, आज बघा आमच्या झाडाला किती छान असं फूल आलेलं आहे. चार फुलं आले जास्वंदीची.
आज आम्ही मॅचिंग केलं आहे. आज मतदान आहे, त्याच्यामुळे मग मतदान करायला जायचं आहे आणि सुट्टी नाही आहे ऑफिसला, हाफ डे मिळाला आहे, त्याच्यामुळे पहिले मतदान करायचं, मग घरी येणार, जेवण वगैरे, मग ऑफिसला जाणार आहे.
इथे मी सकाळीच व्हिडिओ एडिटिंग करायला घेतला आहे, कारण मला एक वाजता अपलोड करायचा असतो व्हिडिओ आणि मला माहिती आहे मला नंतर वेळ नाही मिळणार.
ॲक्च्युली आज नाश्त्याला आंबोळ्या करायच्या होत्या, पण तुम्ही इथे पाहू शकता, या इकडे बघा, इसने धोका दिया है, हे ऊपर ही नहीं आया है. आता मी हे असंच ठेवणार, बघू लंचपर्यंत तरी येतोय का. त्याच्यामुळे आता आम्ही सकाळी चहा आणि चपाती असा पारंपरिक नाश्ता केलेला आहे. आणि यांना पाहिजे अंडा, तर तू हाफ फ्राय खाणार आहेस?
नाही.
मग काय पाहिजे तुला?
ऑमलेट.
तर त्याच्यासाठी ऑमलेट आणि चपाती. ए आंघोळ आंघोळ आंघोळ, झाडांची आंघोळ. मला वाटतं ते हे आहे, ग्रासोफर आहे का?
आबा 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 आबा.
कुठे?
हा बघा, हा आमच्या घरी आलेला आजचा पाहुणा.
चल नाश्ता करून घे. हे की बाबू कॅप.
बाबूला मी वरती वरती सोडेल आणि मी जाईल.
बाबू तू पण करा. काय मतदान,
अरे वीस करते येते की नाही?
वोटिंग वोटिंग. तर याचं सेंटर वेगवेगळं आलंय, तर आता मी जाते.
हॅलो,
वोटिंग झालेलं आहे माझं.
वोटिंग झाल्यानंतर मी चालत चालत घरी जात होते, म्हणजे मार्केटमधून जात होते. तर मला एक दोन गोष्टी घ्यायच्या होत्या आणि त्या मला दिसल्या रस्त्यामध्ये, तर मी त्या पण घेतल्या. आज बऱ्यापैकी दुकानं बंद दिसत होती मतदान असल्यामुळे. आम्ही आजीकडे आलेलो आहोत, तर हा बाबूचा मित्र आहे आणि मग आल्याला लगेच त्याच्याकडे जातो तो खेळायला.
आम्ही मतदान केले, तुम्ही केले का?
हो, आम्ही पण केले.
एटीन इयर्स हो गया ना वो.
चलो आम्ही चाललो आहोत आमच्या घरी, बाय. चला. खुप दिवसांनी मच्छी घेतलेली आहे. आता इथे मार्केटला आलोय, मग ही सगळी कामं करून घ्यायची. ही जी आहे ना ही प्लेट आम्ही खास याच्यासाठीच ठेवली आहे, कारण ते असं होतं, काळी होते, म्हणून आम्ही नेहमी हीच प्लेट वापरतो.
हम्म, थोडीशी डॅमेज झाली आहे, आम्ही तीच यूज करतो. आणि हे जे चिकन आहे
हे फ्रीजमधून काढून डायरेक्ट यात ठेवत आहोत.
रिंग काढलेली आहे. बरोबर दहा मिनिटं त्याला आपण मोठ्या आचेवर ठेवणार आणि त्यानंतर पुढची पंचवीस मिनिटं मंद आचेवरती शिजवणार.
शंभरची एवढी कोलंबी मिळाली. आणि हा हलवा आहे, हा जोडी पाचशे सांगत होती, तर चारशेला दोन. तर एक काका होते त्यांनी एक घेतला आणि मी एक घेतला. मला हा दोनशेला एक आणि हे ती तीनशेची मच्छी आहे. हलवा मी डब्यात भरून ठेवला आहे. ॲक्च्युली आम्ही फ्रायडेसाठी घेतलं आहे. आणि कोलंबी बघ सोलून केवढीशी झाली. हे मोठे मोठे असेच ठेवले, हे असे छान वाटतात, हे पण डब्यात ठेवले. आणि आता प्रॉब्लेम आमच्याकडे असा आहे ना की आता कचरा टाकायचा. आमच्याकडे जी आम्ही जेव्हा आमच्याकडे घेतो ना कोलंबी तेव्हा ती साफ करून देते, ते मार्केटमध्ये ना ते साफ नाही करून देत. तर मग आता काय करणार की ही जी साफ केलेली आहे ना याला मी असं डबल रॅप करते ह्याच्यामध्ये, परत ह्याच्यामध्ये आणि अजून एक पिशवीमध्ये घेणार. आणि ही मी अशीच फ्रीझरमध्ये ठेवून देणार आणि उद्या सकाळी कचऱ्यात टाकणार, नाही तर त्याचा प्रचंड वास येतो. त्याला मी हळद आणि मीठ लावून ठेवत आहे. हळद आणि मीठ लावून ना तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता आणि विदाऊट हळद मीठ तुम्ही ना फ्रीझरमध्ये ठेवायला लागणार. साफ केलेले कचरा म्हणजे कोलंबीचा कचरा.
आमचा नवीन वॉटर फिल्टर आलेला आहे बघा. ॲक्च्युली आमच्याकडे जे पाणी आहे ना ते एवढं शुद्ध आहे ना, त्याच्यामुळे मला वॉटर फिल्टरची गरजच पडत नाही.
Let's go.
Ready.
हे साफ पण नाही केलं मम्मा.
अरे मावशी नाही आल्या ना.
आवडली का रेसिपी? करा मग पटकन तुम्ही पण. हे असं याच्यात डीप करून खायचं. Bye bye. मी ऑफिसवरनं घरी आली आणि सगळ्यात पहिले मला बघायचं की त्या माझ्या पिठाचं काय झालेलं. ये Hello, yes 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 yes. थांब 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 थांब. आईला मस्त फर्मेंट झालं यार. हे खराब नाही झालं ना?
हे
मग वास घे, वास घे.
नाही, चांगलं आहे.
नाही ना, चांगलं आहे ना?
हे माझ्यामुळे आलंय.
काय संबंध आहे तुझा?
काय संबंध? काल रात्री तू पीठ हे करून ठेवलेलं, त्यात कांदा पण टाकलेला, तो फक्त जस्ट सोलून टाकला असतो.
हा, असंच टाकायचा असतो?
नाही, सकाळ सकाळी दहा दहा पण नाही, मला वाटतं अकरा वाजेपर्यंत पीठ वरती आलं नव्हतं. बारा तास होऊन गेल्यानंतर मी जेव्हा दुपारी बारा वाजता एक कांदा, तुला मी बोललेलो की तो कांदा अख्खा नाही चिरून टाकायचा. जेव्हा मी एक कांदा चिरला, याचे चार तुकडे केले, ते टाकले, त्यानंतर हा आलेला रिझल्ट आहे. तर हे श्रेय माझं आहे, अजिबात नाहीये.
अजिबात नाहीये.
नवऱ्याला श्रेय द्यायला शिका.
<laughs> जिकडे
हा आपलं फेल्युअर, आपला फेल्युअर माना की हा माझं नाही झालं. तू तू तुझं केलेलं मग बारा तासात का नाही आलं आणि मी केलं तर ते सहा तासात कसं आलं?
हे बघ. हा, मग आता ऐक, तू जर कांदा नसता टाकला ना तरी पण ते ह्या वेळेला आलंच असतं.
हा नाही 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 असं नाही.
का सांगते का सांगते कारण आता मी गेली होती ना अनिताकडे, तर तिने मला विचारलं, तर मी तिला सांगितलं, ती ती बोलते असंच ठेव, ते येणार वरती.
हा हम्म.
सो तू जर कांदा नसता टाकला तरी पण आलं असतं, हे ती मला बोलली आहे, हे माझे शब्द नाही आहेत.
झालं. हा हा
सो तू माझं तर ऐकणार नाही तर तिचं तर तू ऐकशीलच ना.
नाही नाही, मी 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 पण हार मानणार नाही. हे माझं श्रेय. बस.
ठीक आहे, आपण नेक्स्ट टाइम आहे ना परत करूया आणि न कांदा टाकता बघू कधी येते वरती.
हा हा जो कांदा आहे ना, हा हा मोठा मोठा हा हिनी टाकलेला कांदा आहे. त्याच्या बाजूला छोटा आहे ना, तो माझा कांदा आहे. हम्म.
तू काय फक्त कापून टाकला होता ना, पण माझा पण असं साईडने कटच होता ना.
हा मग कापून टाकलं माझं. हे काय एवढूसा कट केलेला, फरक आहे, फरक आहे.
हॅलो, पीठ पीठ वरती आलं, पीठ वरती आलं, थांब दाखवते तुला. मला खूप हा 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 हे बघ, हे बघ, हे खराब नाही झालंय ना?
माझ्या माझ्यामुळे आलं, माझ्यामुळे एक.
चांगलं आहे ना?
हा, चांगलं आहे, चांगलं आहे.
खराब नाही होत ना ते?
नाही, खराब नाही होत.
ओके,
ठेव नंतर तुला केवढं पाहिजे तेवढं काढायचं.
अच्छा, ओके. त्याच्यामध्ये ऍक्च्युली माझी मिस्टेक होती, मी ऍक्सेप्ट करते. ठीक आहे.
हम्म.
सो हा मी कांदा असा टाकला होता, म्हणजे इथून फक्त हे, तर ती काय बोलली की हा मधून पण चिरायचा असा, तर ते मी नव्हतं केलं.
दाखवा. हम्म.
सो ठीक आहे, ठीक आहे, होऊ शकतं.
म्हणजे विजय आमचा झालेला आहे, सरकार आमचंच आहे.
ओके, विजयी भव.
हम्म येस.
असेच कांदे टाकत जा, <laughs> तुला उद्या एक एक्स्ट्रा आंबोळी खायला मिळेल.
हम्म. हा.